मित्रांनो, वाक् कौशल्य कला या सदरांतर्गत आत्ता आपण वक्ता, वक्तृत्व कला आणि वक्तृत्व कलेचं महत्त्व या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, लोकशाहीत लोकांचं राज्य असतं व तेथे लोकमताला किंमत असते. लोकमत जागृत करण्याचं काम वक्त्यांना करावं लागतं. म्हणून लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम वक्ते करत असतात. लोकशाहीमध्ये वक्ते अत्यंत महत्त्वाचे असतात. मग राजकीय पक्षामध्ये, लोकांमध्ये त्या पक्षाचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये, निवडणुकांमध्ये लोकमत आपल्या बाजूनं खेचण्यासाठी, आपल्या राजकीय पक्षांच्या ध्येयधोरणांचा प्रचार आणि प्रसार आणि प्रचार करण्यासाठी, पक्षाला अधिक लोकप्रियता मिळवून देण्यासाठी, इतकंच नाही तर निवडणुकांमध्ये प्रचार आणि प्रसार प्रभावी करून त्या पक्षाला बहुमत मिळवून देण्याचं कामसुद्धा वक्ते करत असतात. आणि म्हणून लोकशाहीमध्ये, संसदेमध्ये लोकांचं प्रतिनिधित्व करणं, संसदेमध्ये भाषण करणं, संसदेमध्ये एखाद्या विषयावर संसदेचं लक्ष वेधणं, सरकारचं लक्ष वेधणं, लोकांच्या समस्या सरकारच्या लक्षात आणून देणं, या सगळ्या कामासाठी लोकप्रतिनिधींकडे वक्तृत्व कला, बोलण्याची कला, भाषणाची कला असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून ज्याकडे, ज्या व्यक्तीकडे, ज्या लोकप्रतिनिधीकडे, ज्या आमदाराकडे, ज्या मंत्र्याकडे, ज्या खासदाराकडे, ज्या पंतप्रधानाकडे, ज्या राष्ट्रपतीकडे, ज्या मंत्र्याकडे प्रभावी वक्तृत्व कला आहे, तो लोकप्रिय मंत्री, लोकप्रिय नेता, लोकप्रिय अशा प्रकारचा पंतप्रधान, राष्ट्रपती, मंत्री, आमदार आणि खासदार होऊ शकतो. आणि म्हणून वक्तृत्व कला ही राजकीय क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी लोकांचे प्रश्न संसदेमध्ये मांडणं आणि संसदेमध्ये एक उत्कृष्ट संसदपटू म्हणून नाव कमवण्यासाठी ही कला प्रत्येक लोकप्रतिनिधींच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची कला आहे. वक्तृत्वात नेतृत्वाची बीजं असतात. वक्तृत्व नेतृत्वाचा पाया आहे. Elocution is the base of leadership हे माझं स्वतःच मी एक घोषवाक्य तयार केलेलं आहे आमच्या वक्तृत्व आणि वादविवाद मंडळाचं. Elocution is the base of leadership याचा अर्थ वक्तृत्व हा नेतृत्वाचा पाया आहे. आणि म्हणून वक्तृत्व नेतृत्वाचा पाया असल्यामुळं कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला नेतृत्व करायचं असेल तर वक्तृत्व कला हा त्याचा आधार आहे, पाया आहे. म्हणून वक्ता दस सहस्रेसु, 10,000त एक वक्ता असतो. वाचाल तर वाचाल, तसेच बोलाल तर टिकाल.
वक्ता ज्ञानाची गंगोत्री आहे. वक्ता ज्ञानदूत असतो. वक्तृत्व व्यक्तिमत्वाचं सर्वश्रेष्ठ भूषण आहे. त्यासाठी वक्तृत्व कला ही ज्ञाननिष्ठ आणि ज्ञानावर आधारित असलेली कला आहे. वक्ता वैचारिक नेता असतो. आजचे वक्ते उद्याचे विचारवंत, ते लोकशिक्षक असतात. वक्तृत्व हीच लोकशिक्षकाची मुख्य पात्रता असते. शिक्षक निवृत्त होतात, लोकशिक्षक कधीच निवृत्त होत नाहीत. आणि शिक्षकांसाठी नेट, सेट, PhD, MPhilची आवश्यकता असते, परंतु लोकशिक्षक बनण्यासाठी त्याची आचार विचार प्रज्ञाशील करुणा आणि त्यांच्याकडं वक्तृत्व असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून लोकशिक्षक बनायचं असेल, लोकांचं प्रबोधन करायचं असेल, लोकनेता व्हायचं असेल, समाजसुधारक व्हायचं असेल, समाजसेवक व्हायचं असेल, तर त्यासाठी समाजाला बदलण्यासाठी, समाजामध्ये विचार पेरण्यासाठी, समाजामध्ये वैचारिक क्रांती घडवून आणण्यासाठी तुमच्याकडं बोलण्याची कला, भाषणाची कला, वक्तृत्वाची कला असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून कीर्तन हा प्रकारसुद्धा एक वक्तृत्वाचा प्रकार आहे, व्याख्यानाचा प्रकार आहे. म्हणून 12व्या शतकामधल्या वारकरी संत परंपरेनं कीर्तनाच्या माध्यमातून आपल्या समाजामध्ये सामाजिक परिवर्तन घडवून आणण्याचं काम केलं. म्हणून कीर्तन हे सुद्धा सामाजिक परिवर्तन घडवून आणण्याची एक वक्तृत्वाची कला आहे. जसं संस्कारातून संस्कृती, तसं वक्तृत्वातून नेतृत्व जन्माला येतं. पोटाच्या भुकेसाठी ज्ञानाची भूक महत्त्वाची असते आणि ज्ञानाची भूक ही वक्त्यांकडून भागवली जाते, भाषणामधून भागवली जाते. वक्त्याचे विचार सामाजिक परिवर्तनाचे मूलाधार आहेत. म्हणून तर तथागत बुद्ध, वर्धमान महावीर, सम्राट अशोक, महात्मा बसवण्णा, संत नामदेव, संत ज्ञानदेव, संत तुकोबा, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि शाहीर अण्णाभाऊ साठे ही बहुजन महामानवांची, संतांची, महापुरुषांची परंपरा आपल्या देशामध्ये सातत्यानं आपल्या भाषणांच्या आधारे, वक्तृत्वाच्या आधारे या समाजाला वैचारिक अशा प्रकारची उंची निर्माण करून या समाजामध्ये वैचारिक क्रांती करण्याचं काम आपल्या वक्तृत्वाच्या आधारे, कीर्तनाच्या आधारे, व्याख्यानाच्या आधारे आपल्या महामानवांनी हे काम सातत्यानं केलेलं आहे. म्हणून वक्तृत्व एका व्यक्तीशी केलेलं संभाषण आहे. युगांतर घडवणाऱ्या क्रांतिकारक घटना लिहिलेल्या शब्दापेक्षा तोंडून निघालेल्या शब्दांनीच घडवून आणल्या आहेत. लोकशाहीत प्रभावी लोकनेते बनतात, प्रभावी वक्तेच लोकनेते बनतात. म्हणून पुस्तकातले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा वक्ता करत असतो. नाहीतर लेखकाचे विचार पुस्तकामध्ये आणि पुस्तकं कपाटामध्येच राहून जातील. पण हे पुस्तकं वाचून पुस्तकातल्या लेखकांचे विचार लोकांपर्यंत, जनतेपर्यंत नेऊन पोहोचवण्याचं काम वक्ता करत असतो. म्हणून एखाद्या चळवळीचा, एखाद्या तत्त्वज्ञानाचा प्रसार अगदी सुपरफास्टपणे करायचा असेल तर, सर्वात जास्त अगदी वेगानं करायचं असेल तर एकाच वेळी अनेक पुस्तकं वाचून एका तासामध्ये एक व्याख्याता हजारो नाही लाखो लोकांचं प्रबोधन करू शकतो आणि समाजात वैचारिक क्रांती करू शकतो. म्हणून प्रभावी वक्ताच लोकप्रिय नेता, कीर्तनकार, वकील, अधिकारी, शिक्षक, प्राध्यापक, कुलगुरू, प्राचार्य, लेखक, साहित्यिक असतो आणि म्हणून त्याला वक्तृत्व कला अवगत असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वक्तृत्व कला आणि वक्तृत्व कलेची परंपरा आणि आपल्या समाज सुधारकांनी, संतांनी, महामानवांनी कशा प्रकारे आपल्या वक्तृत्व कलेचा आधार घेऊन आपल्या वक्तृत्वाच्या आधारे आणि भाषणाच्या आधारे या समाजामध्ये वैचारिक क्रांती करण्याचं काम केलं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. निश्चितच आपण या वक्तृत्व कलेचा अभ्यास करून आपण आपली वक्तृत्व कला आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे अवगत करायची हे आपण समजून घ्यावं अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.